चला, मी आज बनवणार आहे वांग्यांचं भरीत. त्याच्या आधी चला, सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात? बरीच असणार, बरीच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. वांगे भाजून घेतले छान मस्त, अशी साल पण काढून घेतली ती आणि चाकूने बघून घेतले त्याच्यामध्ये काही आहेत आणि पण खूप छान वांगे आहेत, काहीच नाही त्याच्यामध्ये. तर त्याला पूर्णपणे मॅश करून आता सर्व काही साहित्य मी इथं तयार करून घेतलेलं आहे. चला, वांगे भाजून झाले, सर्व काही साहित्यसुद्धा तयार झालं. आता हे लसूणचे काप करून घेते मी, छोटे छोटे तुकडे करून घेते. तर आणि कोथिंबीरसुद्धा अजून कापायची बाकी आहे. कोथिंबीर छान मस्त अशी स्वच्छ धुवून घेतलेली आणि आता मी ते पण कैचीनेच कापून घेते. कैचीने खूप छान मस्त कापलं जातं. मी हिरव्या मिरच्या, लसूण असं कैचीनेच कापून घेते आणि जर अद्रक लसूण कुटायचं राहतं तर खलबत्त्यामध्ये कुटून घेते. तर चला, अशा प्रकारे आता हे भरीत ही वरची साल आपल्याला काढून घ्यायची वांग्यांची. वांगे पण मस्त भाजले गेलेले. हे आता सर्व अशी वरची साल काढून मी वाटीने किंवा चम्मचने आपण याला असं मॅश करून घ्यायचं आहे. तर चला, कढई ठेवून 2 पळ्या तेल मी तिथं टाकलेले. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तेल तुम्ही टाकू शकता, पण मी जरा कमीच तेल वापरते. थोडेसे शेंगदाणे आपल्याला इथं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, नंतर मग प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे असं फ्राय केलेले शेंगदाणे ना भरीतमध्ये असं जेवताना आहे ना खूप छान लागतात, खूप मस्त. तर चला, आता मी इथं थोडंसं राई टाकते, थोडं जिरं टाकलं. त्यानंतर 2 कांदे बारीक मस्त चिरून घेतलेले मी, ते कांदे इथं मस्त लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर मी इथं कांद्याची पात बारीक चिरलेली ती पण इथं टाकलेली, ती पण मस्त परतून घ्यायची. त्यानंतर टमाटे टाकले, टमाटे पण मस्त परतून घ्यायचे. हे सर्व मिश्रण आपलं छान मॅश होईपर्यंत परतून घ्यायचे आणि थोडंसं आहे ना मीठ टाकून द्यायचं, म्हणजे मीठ टाकल्याने लवकर मॅश होतं ते. तर आता 5 मिनटासाठी मी झाकून देते.
चला, आता लसूण आणि शेंगदाणे टाकून दिले मी. ते पण छान मस्त असं मिक्स करून घ्यायचे. लसूण पण टाकले आणि फ्राय केलेले शेंगदाणे पण टाकून दिलेले. 5 मिनटं पुन्हा झाकून द्यायचे. त्यानंतर मी इथं लाल मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, त्या कापून घेतलेल्या आहे, कारण मी हिरव्या मिरच्या नाही टाकल्या ना. हिरव्या मिरच्या होत्या आणि माझ्याकडे लाल मिरच्या आहेत, मग लालच मिरच्या मी कापून टाकून दिलेल्या आहेत. तर त्या पण मस्त असं मिक्स करून घ्यायचे आणि पूर्णपणे असं मॅश होईपर्यंत आपल्याला हे ना परतवत गॅसची फ्लेम कम करून द्यायची. तर चला, हे भरीत आता मी छान मस्त असं देठ काढून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये काय आहेत आणि हे पण मस्त बघून घेतलेलं आहे वाटीने. आता सर्व काही इथं परतवलं गेलं. मी इथं चटणी टाकलेली आहे, त्यानंतर हळद टाकलेली आहे, थोडासा हिंग पण टाकला मी इथं. नंतर आता इथं भरीत टाकायचं आहे आपल्याला. भरीत बघा छान मस्त असं मॅश होऊन गेलेलं आहे. तर आता भरीतसुद्धा मी इथं टाकून दिलेलं आहे आणि छान मस्त असं सर्व काही वस्तू असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथं. त्यानंतर आपल्याला इथं थोडा मॅगी मसाला टाकायचा आहे. मला आहे ना कोबीमध्ये, भरीतमध्ये मॅगी मसाला टाकलेला खूप आवडतो आणि भरीत तर आमच्या घरात सर्वांनाच खूपच आवडतं, म्हणून मी 8 दिवसामध्ये एकदा तरी बनवतेच. छान असं सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. चला, आता मी इथं दोन भाकरी करून घेणार आहे आणि भरीतसोबत तर आहे ना भाकरी खूप छान लागतात. बाजरीची भाकर असो किंवा ज्वारीची असो किंवा दादरची असो, पण तांदूळची भाकरसुद्धा छान लागते. तर मी आता आहे ना बाजरीची भाकर टाकणार आहे. तर आमच्या घरी ना सर्वांना भरीत आणि बाजरीची भाकर खूप आवडते, तर म्हणून मी त्यासाठी आहे ना भरीत एक हप्त्यामध्ये एकदा तरी बनवते मी भरीत. तर चला म्हटलं तुम्हाला व्हिडिओ अपलोड करते. माझ्या गोड ताईंसाठी मी खूप छान मस्त भरीत बनवलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, स्किप न करता.
चला, भाकर आपली शिजण्यात आलेली आहे आता. माझा तावा आहे ना असा खोल नाही ना, मग मी अशी पालथी मारण्यासाठी ना तव्यावर काय पालथी मारत नाही, मी अशी शिजवून घेते आणि तावा उतरून घेते आणि असं गॅसवरच खूप छान मस्त अशी फुलते आणि अशीच फुगवून घेते मी, कारण की हा उताना तावा आहे ना, मग त्याच्यावर भाकर फुगतच नाही. मग मी अशी फुगवून घेते आणि मस्त खरपूस अशी शिजून पण जाते. तर नंतर परत अजून असा तावा ठेवून द्यायचा, त्याच्यावर ही भाकर परत ठेवून द्यायची. खरपूस अशी मस्त आपली भाकर होऊन जाते. तर चला, अशा प्रकारे मी दोन भाकरी इथं टाकून घेतलेलं आहे.